फटाक्यांच्या आतषबाजीमध्ये या ठिकाणी दमदार कार्यसम्राट आमदार भास्कर शेठ जाधव यांचं या ठिकाणी आगमन होत आहे.
N S F
या ठिकाणी दमदार कार्यसम्राट आमदार भास्कर शेठ जाधव या साहेबांचं या ठिकाणी आगमन होत आहे.
K.
या ठिकाणची संपूर्ण अतिथीगण, त्याचबरोबर मान्यवर वर्ग, सगळ्यांना मी विनंती करेन की आपण या लवकरात लवकर एक दमदार कार्यसम्राट आमदार या विभागाचं एक जुनं आणि अनोखं नेतृत्व, एकदा जोरदार टाळ्यांच्या गजरात साहेबांचं आपण करूया स्वागत. दमदार कार्यसम्राट आमदार भास्कर शेठ जाधव या साहेबांचं या ठिकाणी होत आगमन. या गुहागरचे रिअल टायगर ज्यांना आपण संबोधू, या संपूर्ण रत्नागिरी आणि सबंध महाराष्ट्रभर यांच्या नावाची ख्याती आहे, यांच्या नावाची प्रचिती आहे, असे one and only Bhaskar Sheth Jadhav साहेबांचं या ठिकाणी आगमन झालंय. साहेबांचं आपण करूया हार्दिक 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 असं स्वागत. त्याचबरोबर संपूर्ण अतिथीगण, मान्यवर वर्ग या मुख्य व्यासपीठा दिशेने येताना आपल्याला पाहायला मिळत आहे. एकदा जोरदार टाळ्यांच्या गजरात हार्दिक असं स्वागत करूया दमदार कार्यसम्राट आमदार भास्कर शेठ जाधव साहेबांचं एकदा जोरदार टाळ्या वाजवा मित्रांनो. या रत्नागिरीचे रिअल हिरो, या विभागाचे रिअल हिरो आणि त्यांच्यासोबत आलेले जे सुपुत्र, त्यांचंही आपण करूया हार्दिक हार्दिक असं स्वागत. विक्रांतजी जाधव साहेबांचं हार्दिक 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 असं स्वागत. धन्यवाद साहेब, आपण या ठिकाणी या स्पर्धेसाठी आलात, या स्पर्धेची शोभा वाढवली, त्याबद्दल पुनश्च एकदा आपल्या सर्वांच्या वतीने हार्दिक हार्दिक असं
शिवराय शृंगारतळी आणि शृंगारी प्रीमियर लीग 2025 यांच्या वतीनं या क्रिकेटच्या स्पर्धा सुरू आहेत आणि या स्पर्धांकरता उपस्थित असलेले जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष श्री विक्रांत जाधव, आमचे युवा सेनेचे तालुका प्रमुख श्री इम्रान घारे, या गावचे उपसरपंच माझे तरुण सहकारी श्रीयुत आशिमभाई साले, पंचायत समितीचे माजी उपसभापती श्री सुनील पवार, माझे तरुण मित्र रुपेश भोसले, त्याचबरोबर इथं उपस्थित असलेली सगळी सचिन जाधव वगैरे, नाव काय, सूरज शिंदे, सर्व खेळाडू, आणि उपस्थित बांधवांनो आणि भगिनीनो, माझे तरुण मित्र सुयोग भोसले यांनी काल रात्री मला फोन केला आणि त्यांनी सांगितलं की तुम्ही खामशेतला आणि पालपेणे गावामध्ये उद्या कार्यक्रमाच्या निमित्ताने येणार आहात आणि त्याच वेळेला आमची शृंगारतळी आणि शृंगारी प्रीमियर लीग या देखील स्पर्धा आम्ही आयोजित केलेल्या आहेत आणि त्या स्पर्धांना देखील तुम्ही यावं अशा प्रकारचा त्यांनी आग्रह केला. मला तुम्हाला सर्वांना धन्यवाद द्यायचे आहेत की गावातल्याच टीम, गावातले सगळे आयोजक आणि गावातल्याच मुलांना आपल्या अंगामधलं कौशल्य, शौर्य, चिकाटी आणि आत्मविश्वास हा अधिक मजबूत करण्याकरता या मंडळींनी तुम्हाला ही मोठी संधी उपलब्ध करून दिलेली आहे. मगाची शेवटची मॅच आपण बघत होतो आणि सुरुवातीला असं वाटत होतं की ही मॅच एकतर्फी होईल आणि नाशिमभाई साले हरतील असं वाटत होतं, परंतु कबड्डी आपला क्रिकेट हा अनिश्चिततेचा खेळ आहे. शेवटच्या बॉलपर्यंत कोण जिंकेल आणि कोण हारेल हे सांगता येत नाही, कारण तो खेळ म्हणजे बुद्धिमत्तेचा खेळ आहे. या खेळामध्ये पेशन्स ठेवावे लागतात. या खेळामध्ये ताकदीपेक्षा युक्ती अतिशय महत्वाची ठरत असते. आणि मगाशी आशिमभाई सांगत होते की पहिले तीन महत्वाचे बॉलर हे होऊन गेले आणि शेवटचे त्यांनी काय रागवू नये त्या कदमानी, हेच कदम, ह्यांचंच नाव मला वाटतं, हेच बॉलर आहेत. जेव्हा वर्गामध्ये ढ विद्यार्थी शेवटी बसवले जातात तशा पद्धतीनं दोन तुलनेनं कमकुवत असलेले बॉलर हे मागे ठेवले गेले होते. पण कधी कधी मागच्या बाकावर बसलेला विद्यार्थी हा कधी पहिला नंबर लावतो हे आपल्याला कळत सुद्धा नाही. तसंच मला वाटतं शेवटच्या दोन बॉलरनी ही मॅच फिरवण्याचं काम केलं. ही मॅच त्या ठिकाणी इथं सांगत असताना काय म्हणाले ते, म्हणजे इक्वल झाले तर काय कंपल्सरी चेस. आता आमच्या वेळेला काय नव्हतं आणि मी तर कबड्डीचा भोगता आहे क्रिकेटपेक्षा. मला एखाद्याचे पाय म्हणजे माझे पाय कोण खेचतात <laughs> नायाशातला भाग नाही, <laughs> परंतु त्या तावडीतून सुटायला मला आवडतं आणि म्हणून मला कबड्डी जास्त आवडते. आमच्या काळामध्ये हे क्रिकेट विकेट एवढा काही विषय नव्हता. कबड्डीचं फार महत्व होतं, खो खोचं महत्व होतं, लंगडीचं महत्व होतं, आट्यापाट्यांचं महत्व होतं, विठी दांडूचं महत्व होतं, भोवरा खेळायचं महत्व आमच्या काळामध्ये होतं. पण आता गावागावामध्ये क्रिकेटच्या स्पर्धा आपल्या सगळ्यांना पाहायला मिळतात. काय मिळतं खेळातून?
खेळातून काय मिळतं? खेळातून एक आत्मविश्वास मिळतो. खेळातून सातत्याने जिंकण्याची जिद्द ही खेळातून आपल्याला निर्माण होते. आपल्या माहितीमध्ये कदाचित असं कुठे असेल असं मला वाटत नाही, पण आपल्या राज्यामध्ये आणि देशामध्ये विविध प्रकारच्या नैराश्यातून आत्महत्या मोठ्या प्रमाणामध्ये होताना दिसतात. मग कधी व्यवसायामध्ये आपण जर लॉस गेलो तर माणूस नैराश्यातून त्या ठिकाणी आत्महत्या करतो. शेतकरी मोठ्या प्रमाणामध्ये आत्महत्या करतात. कुठे काही भांडण झालं म्हणून अशा वेगवेगळ्या प्रकारे आत्महत्या करतात. पण माझ्या माहितीप्रमाणे खेळामध्ये खेळणारे खेळाडू जिंको अगर हालो, परंतु ते मनातून कधी निराश होत नाही, हताश होत नाही आणि अशा प्रकारचा आत्महत्येसारखा मार्ग कधी ते निवडत नाही. याचं कारण मैदानावर सातत्याने ते एकच ध्येय घेऊन उभे उतरलेले असतात. त्यांच्यासमोर एकच ध्येय असतं की मला जिंकायचंय, मला जिंकायचंय, मला दुसऱ्याला हरवायचंय, यापेक्षा मला जिंकायचंय. आणि आयुष्यामध्ये हा मूलमंत्र माझ्या तरुण मित्रांनो कायम तुम्ही जोपासा, कायम जपा की मला कोणालाही हरवायचं नाहीये, मला स्वतःला जिंकायचं. जर दोन रेषा असतील आणि आपली रेषा ही त्या दुसऱ्याच्या रेषेपेक्षा जर छोटी असेल, एकाच बाजूला दोन रेषा मारलेल्या असतील, एक मोठी असेल आणि एक छोटी असेल, तर तुम्हाला तुमची रेषा मोठी करायची असेल तर दुसऱ्याची रेषा पुसून लहान करून तुम्हाला तुमची रेषा मोठी करता येणार नाही, तर त्याच्या रेषेपेक्षा तुम्हाला तुमची रेषा मोठी करावी लागेल. याचा अर्थ असा की तुम्ही आयुष्यामध्ये एक मूलमंत्र खेळासारखा जपला पाहिजे की मला दुसऱ्याला हरवायचं नाही तर मला जिंकायचं आहे. मी जिंकलो की तो आपोआपच हरणार आहे, मी जिंकलो की तो आपोआपच हरणार आहे, आणि म्हणून मला जिंकायचं आहे, हे माझं ध्येय आहे, हा माझा संकल्प आहे, हे माझं उद्दिष्ट आहे आणि याच्याकरता म्हणून मी मैदानात उतरलोय. आता सुद्धा शेवटच्या बॉल पर्यंत काय होईल, एक बॉल 4 रन, 2 बॉल 4 रन, 1 ball 4 run, 2 ball 3 run, असं होत होत शेवटी असं वाटलं आता एखादा चौकार सहज मारेल, सहज वाटत होतं, पण तसं झालं नाही, तसं झालं नाही. आणि म्हणून आपल्या आयुष्यामध्ये देखील असंच असतं. कधी कधी आपण ठरवतो ते सगळंच आपल्या मनासारखं होत नसतं, सगळंच आपल्या मनासारखं होत नसतं. आपल्या मनासारखं घडावं, आपल्या मनासारखं व्हावं, आपण जे ठरवलेलं आहे तसंच व्हावं ही अपेक्षा बाळगणं, त्याच्याकरता प्रयत्न करणं हे आपल्या हातात आहे. परंतु आपण ठरवतो ते सगळंच आपल्यासारखं होईल, आपल्या मनासारखं होईल हे आपल्या हातामध्ये नाही. आणि म्हणून प्रयत्न करत राहायचा, तो शेवटी चांगलं करण्याकरता करत राहायचा. शेवटी गीतेमध्ये सांगितल्याप्रमाणे तुम्ही प्रयत्न करत राहा, कष्ट करत राहा, परंतु फळाची अपेक्षा करू नका. मला वाटतं खेळातून सुद्धा हा जबरदस्त विश्वास, जबरदस्त विचार या मैदानातून मिळतो आणि जीवनामध्ये एक आनंदी जीवन जगण्याचं, जिद्दी जीवन जगण्याचं, आत्मविश्वासानं जगण्याचं एक बाळकडू किंवा ऊर्जा या मैदानातून मिळते. आणि म्हणून मैदानावर खेळणारी मुलं आपल्याला अशी वाटतात की ती काय वेड्यासारखी दिवसभर खेळत असतात, पण तसं नाही. त्या खेळण्यातूनच निश्चितपणे काहीतरी ते घडत असतं, घडवत असतं. आणि म्हणून तुमच्या हातून देखील चांगल्या प्रकारच्या गोष्टी घडाव्यात अशा प्रकारची या ठिकाणी मी आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो. आपल्या रत्नागिरी जिल्ह्याला तर असा खूप उच्च परंपरेचा वारसा आहे, खेळाचा आहे, काव्याचा आहे, लेखनाचा आहे, शौर्याचा आहे. आणि म्हणून त्या कुठेतरी पठडीमध्ये तुमची नोंद व्हावी अशा प्रकारच्या शुभेच्छा देऊन तुम्ही देखील आंतरराष्ट्रीय पातळीवर खेळावेत. तुमच्यातला एखादा जरी खेळला तरी आपण सगळे खेळलो अशा प्रकारचा आनंद हा आपल्या सर्वांना निश्चितपणे मिळेल आणि तो मिळावा अशा प्रकारच्या सदिच्छा व्यक्त करतो, शुभेच्छा व्यक्त करतो. माझे मित्र सुयोग भोसले आणि यांनी तुमच्या सर्वांच्या वतीने आम्हाला निमंत्रण दिलं. या ठिकाणी बोलावून जो आपण सर्वांनी मान सन्मान केला, आदर सत्कार केला, त्याबद्दल आपल्या सर्वांना धन्यवाद देऊन आपल्या हातून अशीच समाज उपयोगी कामं होत राहो अशी अपेक्षा व्यक्त करतो. तशा शुभेच्छा देतो आणि आपल्या सर्वांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.